हा चढता आलेख पाहिल्यावर अपरिचित भरत शेठ ही विरोधाली खरी ठरते. मतदारसंघातील प्रत्येक मतदाराशी तळागाळातील आपल्या
आचारसंहितेपूर्वी 2 महिने आधी हे मिळालं असतं तर तुमच्या आमदाराने चुणूक दाखवली असती. ST महामंडळाच्या अध्यक्षपदाबाबत आमदार भरत गोगावले यांचं मोठं विधान. आमदार भरत गोगावले यांचा महाडकरांनी केला नागरी सत्कार. श्रीमंतांची पदं सगळेच घेतात पण गरीब ST महामंडळाचं अध्यक्षपद तुमच्या आमदारांनी घेतलं. आचारसंहितेपूर्वी 2 महिने आधी हे मिळालं असतं तर तुमच्या आमदाराने चुणूक दाखवली असती. नागरी सत्काराला उत्तर देताना आमदार भरत गोगावले झाले भाऊक. महाडचे आमदार भरत गोगावले यांचा नागरी सत्कार सोमवारी महाडमध्ये करण्यात आला. सत्कार करण्यासाठी बाहेरून मोठा माणूस बोलवण्याची पद्धत आहे, पण मतदारसंघातील ज्येष्ठ शिवसैनिकांच्या हस्ते या आमदार गोगावले यांचा सत्कार महाडकरांनी केला. यावेळी गोगावले भाऊक झाले आणि त्यांनी गावातील शालेय जीवन, मुंबईतील काबाड कष्ट, पुन्हा गावाकडे आगमन असा राजकीय प्रवास अगदी मनमोकळेपणाने सांगितला. ST महामंडळाचं अध्यक्षपद स्वीकारणार नव्हतो हे खुलेपणाने सांगताना श्रीमंताची पदं सगळेच घेतात पण गरीब ST महामंडळाचं अध्यक्षपद तुमच्या आमदारांनी घेतलं. आचारसंहितेपूर्वी 2 महिने आधी हे मिळालं असतं तर तुमच्या आमदारांनी चुणूक दाखवली असती, असा विश्वास आमदार गोगावले यांनी नागरी सत्काराला उत्तर देताना व्यक्त केला.
माझ्या पण ध्यानीमनी नाही, कोणाच्याच नाही. डायरेक्ट साहेबांच्या पीएनी फोन केला की तुम्हाला ST महामंडळाचं अध्यक्षपद देत आहे. आणि मी बोललो आता कशाला थोडक्यासाठी, बोला आम्ही काय मागितलंय का? तर बोलले नाही, साहेबांनी ठरवलंय, हरकत नाही आहे. आम्ही स्वीकारत पण नव्हतो, परंतु साहेबांनीच आम्हाला सांगितलं तुम्ही ते घ्यायचं, पुढचं पुढं काय असेल ते आम्ही बघू. विकास, सुषमा या सगळ्यांनीच, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांनी सांगून टाकलं होतं की बोले कशासाठी आपल्याला पाहिजे. मी 3-4 दिवस थोडासा थांबलो, थोडा अभ्यास केला. श्रीमंतांची पदं सगळीच घेतात, मग या गरीब ST महामंडळाचं पद कोणी घ्यायचं? ते तुमच्या या भरत शेटने घेतलं. हजारो कार्यकर्ते मला भेटून गेले, STतले काम करणारे कर्मचारी, अधिकारी सगळे, आणि तेव्हा मला समाधान वाटलं. पण हे जर आणखीन एक 2-1 महिना अजून आचारसंहितेच्या अगोदर मिळालं असतं तर या 2 महिन्यामध्ये तुमच्या आमदारांनी एक चुणूक दाखवून दिली असती की एवढे दिवस जे काय STचे डेपो आहे, शौचालय आहे, त्यांची आतली कामं आहे, बस स्थानकाची दुरवस्था आहे, ही सगळी आम्ही व्यवस्थित करून दिली असती. तरी पण उद्या त्यांची बोर्ड मीटिंग लावली. विकास, आम्ही सगळे कार्यकर्ते आम्ही उद्या जाणार आहोत. सगळा आढावा त्या दिवशी आम्ही घेतला.
मंडळी, STमध्ये कोण बसतो? पूर्वी आपण सगळेच बसत होतो, पण आता बऱ्याचशा लोकांकडं टू व्हीलर आल्या, फोर व्हीलर आल्या, त्याच्यामुळे आज कित्येक असे लोक आहेत STला पायच लावलेला नसेल कित्येक वर्ष. पूर्वी बरेच वर्ष चाललं STमध्ये, पण नाही झालं. आणि म्हणून करता आम्ही पाहिलं, बसलो, सगळा अभ्यास केला, अधिकाऱ्यांचा रिव्ह्यू घेतला, चर्चा केली आणि मग ठरवलं की आता आपण याचं काम व्यवस्थितपणे करायचं आहे. पण अधिकाऱ्यांना आम्ही विचारलं, बोललो काय वस्तुस्थिती आहे? तर बोलले दर महिन्याला 50 कोटीची तूट आहे. किती? 50 कोटीची. बोलो काय धंद्याचं प्रमाण? तर बोलले 850 कोटी रुपयाचा दर महिन्याला धंदा होतो आणि खर्च 900 कोटी. मग बोललो कसं काय करायचं? बोललो पहिलं तर आपल्याला इक्वलकडे यावं लागेल. हे जे 50 कोटी दर महिन्याला आपल्याला जात आहेत त्याच्यामध्ये वर्षाला 600 कोटी रुपये झाले. मग अशा अनेक वर्ष किती कोटी रुपये जात असतील? म्हणून ज्या विश्वासाने आम्हाला मुख्यमंत्र्यांनी ही जबाबदारी दिलेली आहे त्या जनतेचा विश्वास पण आम्ही सार्थ करू आणि महाडवासियांची, महाड विधानसभा मतदारवासियांची मान खाली घालायला लागणार नाही, अशा प्रकारचं काम या ST महामंडळाच्या माध्यमातून तुम्हाला करून दाखवण्याचं मी ठरवलं.